काही ठिकाणी घड्याळ फूड असेल काही ठिकाणी धनुष्यबाण फूड असेल तिथं आपण बटन दाबाव आता कोणतरी म्हणाल कोण लोकप्रतिनिधी पहिल्यांदाच झाले आणि ते म्हणतात काय होते कशा पद्धतीचं झालं अरे तू तर आत्ता बाबा निवडून येणारी माणसं आणि तुम्ही आमच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेच्या बद्दल याबद्दलची भावना व्यक्त करता आम्हाला काही आलेलं कार्य करता येत नाही पण आम्ही चव्हाणसाहेबांच्या विचारांनी चाललो आम्ही शिवशाह फुले आंबेडकरांच्या विचारला इकडं चाललेलो काहीतरी त्यांचे संस्कार आमच्यावर चालले काहीतरी त्यांनी आम्हाला घडवलेलं आहे आम्हाला शिकवलेलं आहे पुढेही त्याच रस्त्याने माझ्या लाडक्या बहिणींना माझ्या बांधवांना घेऊन जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आमदार झाला ना कोण पहिल्या टामना <laughs> आमदार झाला तुम्ही पण कधी जर पहिल्या टामचा आमदार होता तुम्ही काय अद्या हातून पुढे जात का तेव्हा अरे आमदार झाला एक सामान्य शेतकऱ्यांना कोरडा आमदार झाला लढला झगडला पंधरा दहा वर्ष संघर्ष केलाय आणि संघर्ष करून लोकांची सेवा करून आमदार झालाय एक वर्षात लोकांची सेवा केली अहमदपूर या सगळ्या परिसरामध्ये सातशे कोटी रुपये आणला आहे सन्मान स्वीकारणं आले म्हणून नाही सामान्य कोण आमदार झालेलं मंत्री झालेलं नाही बघा कधीच नाही चालणार आम्ही ना असतात काय त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला या निमित्तानं आपल्याला सांगायच्या आता सरकार देशात राज्यात काम करत असताना अख्खं सरकार आपल्या जनतेच्या पाठीशी उभं राहत देवाभाव राज्याचं मुख्यमंत्री म्हणून काम करतायत मोदीजी देशामध्ये काम करतायत इतर बसलेला प्रत्येक माणूस आणि प्रत्येक माणसाचा विचार आमचं भारतीय जनता पक्षाचं सरकार करतं देवाभाव करतात